नमस्कार. संस्कृत संस्कृती संवर्धन आयोजित पंचम राज्यस्तरीय संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा या स्पर्धेमध्ये मी सौ सिंधू दत्तात्रय सस्ते मोहोळमधून विद्वज्जन या विषयावरती पाचव्या गटातून माझे दोन श्लोक सादर करीत आहे. माझा पहिला श्लोक आहे, विद्वत्वं च नृपत्वं च नैव तुल्यं कदाचन, स्वदेशे पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते. विद्वत्वं म्हणजे विद्वत्ता, नृपत्वं च म्हणजे आणि राजेपणा, नैव न अधिक एव नाहीच, तुल्यम म्हणजे तुलना, कदाचन म्हणजे कदापिही, विद्वत्ता आणि राजेपणा यांची तुलना कदापिही होऊ शकत नाही. स्वदेशे पूज्यते राजा, राजाला फक्त स्वतःच्या राज्यामध्येच सन्मान मिळतो. विद्वान सर्वत्र पूज्यते, विद्वानाला मात्र सगळीकडे सन्मान मिळतो. जसे की आईन्स्टाईन हा सगळीकडेच जगभर, समोर नसतानाही जगभर तो त्याच्या विद्वत्तेमुळेच केवळ सन्माननीय मानला जातो. खरे पाहता आईन्स्टाईनच्या कालावधीमध्ये कोणीतरी राजा असेलच, परंतु त्याचा आपल्या सर्वांना विसर पडलेला आहे. अशा प्रकारे या श्लोकाचा अर्थ आहे, विद्वत्ता आणि राजेपणा यांची तुलना कदापिही होऊ शकत नाही, कारण राजाला फक्त स्वतःच्या राज्यामध्ये सन्मान मिळतो, तर विद्वानाला सगळीकडे सन्मान मिळतो. माझा दुसरा श्लोक आहे, या स्पर्धेतील दुसरा श्लोक आहे, यत्र विद्वज्जनो नास्ति श्लाघ्यस्तत्राल्पधीरपि निरस्तपादपे देशे एरंडोऽपि द्रुमायते. यत्र म्हणजे जेथे, विद्वज्जनो म्हणजे विद्वज्जन, नास्ति म्हणजे नसतात, जेथे विद्वान नसतात, ज्या गावामध्ये ज्या प्रदेशामध्ये खूप शिकलेली विद्वान माणसं नसतात, श्लाघ्य म्हणजे कौतुकास पात्र ठरतात, तत्र म्हणजे तेथे, अल्पधीही म्हणजे कमी बुद्धीची, कमी शिक्षण घेतलेली माणसे.
जेथे विद्वान माणसे नसतात तेथे अल्पबुद्धीची माणसे देखील कौतुकास पात्र ठरतात. यत्र विद्वज्जनो नास्ति श्लाघ्य स्तत्राल्पधीरपि. निरस्त याचं उदाहरण स्पष्टीकरण सांगण्यासाठी सुभाषितकार म्हणतात, निरस्त पादपे देशे. निरस्त जेथे नसतात, पादपे जेथे अस्ताला गेलेले असतात, पादपे पादप म्हणजे वृक्ष, जेथे मोठमोठे वृक्ष नसतात, एरंडोपी द्रुमायते, तेथे एरंडाला देखील वृक्ष मानला जातो. या श्लोकामध्ये द्रुमायते हा नामधातू आहे. द्रुम म्हणजे झाड. खरं तर एरंड हे झुडूप प्रवर्गातलं आहे वनस्पती, तरी सुद्धा त्याला झाड किंवा वृक्ष मानला जातो. यत्र विद्वज्जनो नास्ति श्लाघ्यस्तत्राल्पधीरपि निरस्तपादपे देशे एरंडोपि द्रुमायते. म्हणजे जेथे ज्या गावामध्ये, ज्या परिसरामध्ये, ज्या देशामध्ये विद्वान खूप शिकलेले लोक नसतात तेथे अल्पबुद्धीच्या किंवा कमी शिक्षण घेतलेल्या अशा लोकांना विद्वान असल्याचा सन्मान दिला जातो किंवा त्यांचं कौतुक केलं जातं विद्वान समजून. जसे की ज्या परिसरामध्ये मोठमोठे वृक्ष नसतात तेथे एरंडासारख्या झुडूप प्रवर्गातल्या वनस्पतीला देखील वृक्ष मानला जातो. धन्यवाद.